मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
जाधव संकुल ग्रुपचे संचालक श्री गौरव नंदुशेठ जाधव यांची कन्या ग्रंथा हिचा प्रथम वाढदिवस उत्साहात साजरा. माजी सातपूर प्रभाग सभापती तथा माजी नगरसेवक श्री नंदुशेठ जाधव व माजी नगरसेविका सौ रेखा नंदुशेठ जाधव यांची नात तसेच युवा नेते गौरव जाधव व सौ शुभांगी गौरव जाधव यांची कन्या ग्रंथा हिचा प्रथम वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. हा वाढदिवस गीता लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. या वाढदिवसानिमित्ताने नंदुशेठ जाधव, मधुकर शेठ जाधव, सौ रेखा नंदुशेठ जाधव, श्री निलेश जाधव, सौ नैना निलेश जाधव, गौरव जाधव, सौ शुभांगी गौरव जाधव, रोहित जाधव, माजी नगरसेवक भागवत आरोटे, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले, राजीव नागरे, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, सौ आरती विक्रम नागरे, युवा नेते अमोल दिनकर पाटील, माजी नगरसेवक अमोल जाधव, हबप दिगंबर महाराज किरकाडे, सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ, विजय बुरकुल, आबा जाधव, दीपक नागरे, विजय मेदगे, अनिल माळी, अशोक पारखे, हरीश थोरात, ज्ञानेश्वर बगडे, सार्थक विक्रम नागरे, सचिन आबा गांगुर्डे, जीवन रायते, देवा जाधव, दीपक नानाजी लोंढे, मुन्ना तुपे, महेश आहेर, ज्ञानेश्वर निगळ, प्रवीण नागरे, राधाकिसन पंडित, भगवान काकड, भिकाजी सोनवणे, भगवान गायकवाड यांच्यासह नंदुशेठ जाधव यांचा मित्र परिवार, आप्तस्वकीय या वाढदिवसानिमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वाढदिवसाप्रसंगी लहान मुलांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय उत्साहात ग्रंथाचा प्रथम वाढदिवस साजरा झाला.
आज माझ्या गौरवच्या मुलीचा पहिला वाढदिवस. या वाढदिवसाला आपण एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, सगळं पत्रकार बंधू असतील, सगळे आजी माजी नगरसेवक असतील आणि आपापा सगळं मंडळी असेल, त्यांना खऱ्या अर्थाने आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानतो. आणि प्रत्येकाने जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी जाधव परिवाराच्या वतीने आग्रहाची.
धन्यवाद मानायचं आहे मला एकाच, कारण की मी दोन दिवसापासून आजारी होतो आणि पूर्ण हे जे सगळं केलंय हे माझ्या लहान भावाने केलंय. मी मी नव्हतो तर कोणाला कौतुक करायचं असेल या पूर्ण कार्यक्रमाचं तर त्याचं साक्षीदार फक्त माझा लहान भाऊ रोहित आहे. त्याबद्दल मी त्याला thank you म्हणतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.